गोवा राज्यातून दोडा मार्गद्वारे आलेल्या वाहनाचा पाठलाग करून चंदगड पोलिसांनी त्यावर छापा टाकला. या कारवाईत बावीस लाख पंचावन्न हजाराचं गोवा बनावटीचं मद्य आणि वाहन जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी प्रितेश पागम, शिवाजी गावडे, उमेश आवडण यांच्या विरोधात चंदगड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. यातील दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनंही गडमुडशिंगी इथं कारवाई केली. यामध्ये दहा लाखाचा कंटेनर आणि चोपन्न हजाराचं मद्य जप्त करण्यात आलंय. गोवा बनावटीचं मद्य दोडा मार्गाद्वारे महाराष्ट्रात येणार असल्याची माहिती चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना मिळाली होती. त्यांनी हवालदार अजित वाडेकर, अमोल पाटील, सतीश कुरणे, वासिम देसाई, निरंजन जाधव यांच्या पथकासह मोटनवाडी परिसरात सापळा लावला. दरम्यान भरधाव येणाऱ्या एका वाहनाला रोखण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांना चकवा देऊन हे वाहन वेगानं पुढे निघून गेलं. पोलिसांनी या वाहनाचा पाठलाग करून वाहन रोखलं. या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये तेरा लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचं गोवा बनावटीचं मद्य आढळलं. या प्रकरणी बिचोलीम इथल्या प्रितेश पागम, पोर्लेतील शिवाजी गावडे, तुडे इथल्या उमेश आडवण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच नऊ लाखाचं वाहन जप्त करण्यात आलंय. यातील दोघांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान गडमुडशिंगी इथून गोवा बनावटीची मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार रुपेश माने आणि विनोद कांबळे यांना मिळाली. निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, हवालदार सुरेश पाटील, अमित मर्दाने, संजय पडवळ यांनी सापळा लावून वाहन अडवलं. कंटेनरची तपासणी केली असता त्यामध्ये चोपन्न हजार रुपये किमतीचं गोवा बनावटीचं मद्य आढळलं. तसंच चालक इसाक मुजावर याला अटक केली. त्याच्याकडील दहा लाख रुपये किमतीचा कंटेनर जप्त करण्यात आलाय.